चेहऱ्यावरील ब्लॅकहेड्स दूर करण्यासाठी काय उपाय करावा याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, आपण पाहतो बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावर आपण ब्लॅकहेड्स पाहतो. यासाठी तुम्ही नक्कीच वेगवेगळे फेसवॉश वगैरे वापरता, परंतु तुम्हाला फेसवॉश वगैरे वापरायची गरज नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला काय करायचे आहे, कोमट पाण्यामध्ये टॉवेल भिजवायचा आहे आणि तो टॉवेल तुम्हाला 5 मिनिटे तुमच्या चेहऱ्यावर ठेवायचा आहे, ज्या ठिकाणी ब्लॅकहेड्स आहे. नक्कीच मित्रांनो, तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळेस हा उपाय करा. चेहऱ्यावरील ब्लॅकहेड्स तुम्हाला दूर झालेले पाहायला मिळतील. एकदम सोपा आणि भारी उपाय आहे. तुमच्या चेहऱ्यावरील ब्लॅकहेड्ससुद्धा दूर होतील, सोबतच तुम्हाला पिंपल्सची समस्यासुद्धा कधीही जाणवणार नाही आहे. सोबतच तुमचा चेहरा जर नेहमी तेलकट होत असेल तर चेहऱ्याचा तेलकटपणासुद्धा लवकरात लवकर दूर होण्यासाठी मदत होणार आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.